हे माझं नवीन नाही जेव्हा केव्हा मी काहीच नव्हतो एक साधा विद्यार्थी चळवळीतला कार्यकर्ता होतो तेव्हापासून सहा महिन्याने एकदा शोधला आलो नाही आलंच नाही यावेळेला थोडी गॅप पडली वेगवेगळ्या कारणामध्ये म्हणून धरवलं की रिझल्ट उद्या लागले तिथली धावपळ सुरू होईल कालपर्यंत प्रचाराची धावपळ सुरू होती म्हणून पटकन जाऊन नये जेवढा एक डॉक्टरला दुर्घटना घडल्याने सकाळी लवकर निघून आले आज दर्शन राहिलं सुरुवात अजून काही दिवस झालं त्यामुळे साईबाबांकडे मागणं नेहमी या समाजातले सगळे घटक प्रामुख्याने महिला ज्यांची यांची मातृशक्ती आहे प्रमुख्याने ज्येष्ठ नागरिक की ज्यांनी हा समाज उभा केला प्रामुख्याने मुलं जे आमचं पुरुष आहे तरुण कॅटेगरीमध्ये व्यापारी शेतकरी नोकरदार या सगळ्यांना सुखी ठेवतात महाराष्ट्र हे राज्य असं आहे की ज्या राज्याला सामाजिक सुधारणांची संतांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वातंत्र्यासाठी संघर्ष करणाऱ्यांची महात्मा ज्योतिराव फुले वगैरे अशी तर पार्श्वभूमी आहे या राज्यातल्या माणसाला व्यक्तिगत जीवनाबरोबर थोडी सामाजिक पण असा असू दे असं व्यक्तिगत जीवन त्याचं सुखी व्हावं सामाजिक जाणीव त्याची प्रखर व्हावी अशा प्रकारची गरज नेहमीच नॉट ओनली साई बाबा जिथे जिथे करत असतो असं आहे की एकदा ईव्हीएम मध्ये मतं बंद झाली की अंदाज व्यक्त करण्यात काही जसं म्हणतात तुम्हीच बोलात बरं झालं काही आ, सर्वे हे महाविकास बाजूला गेले असले तरी बहुतांश मेजॉरिटी एखादा तर सगळे महायुतीचं सरकार येईल असं दाखवतं आणि आम्हाला फील्ड मध्ये काम करणार असल्यामुळे तो सेन्स आला आहे की सरकार आउट राईट वन वे एकशे साठच्या खाली नाही त्यामुळे त्याच्या पुढेच जाईल ब्रँडेड एकशे साठच्या खाली, खाली नाही संजय शिरसाटांनी मुख्यमंत्री पदासाठी शिंदेचं नाव पुढे केलं तर काय आता संजय शिरसाने हा निर्णय खरं म्हणजे दिल्ली करेल आमची तर संघटना शिस्तीवर चालली कधीच आपल्या खूप पडली नाही कशीवर पडली नाही गेल्या वर्ष दोन वर्ष अडीच वर्षामध्ये एकदाजी आणि अजितदा सुद्धा दिल्लीवर श्रद्धा नाही तर दिल्लीवर विश्वास आहे की आपलं भरतो त्यामुळे ते सुद्धा असं म्हणतील किंवा निर्णय दिल्लीने करावा आमचं तर दिल्ली जे म्हणेल त्याच्या बाहेर आली नाही जागा कमी पडल्या तर नाही एकशे साठ ब्रँडेड म्हणजे कमळ धनुष्य आणि एकशे साठ ब्रँडेड सीट आहेत त्याच्या पुढे अपक्ष आहे हे निवडणूक आयोगाने अचानक टक्केवारी वाढते आहे का वाढते संजय राऊतांना नेहमीच प्रश्न पडतात नेहमीच संशय येतो जेव्हा जेव्हा ते कुठेतरी अपवादाने विजयी होतात त्याला सर्व उत्तम असतं जेव्हा जेव्हा निकाल त्याच्या विरुद्ध जातात त्याच्यावर संशय येतो प्रश्न पडतात त्याच्याकडे कुठे सिरियसली बोलतात राज्यपाल भवनात भाजपची शाखा चालते आहे आमच्या वाट्याला बहुमत आलं तरी आम्हाला ते करत काही केलं तरी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या घटना मांडतो त्या घटनेच्या चौकटीमध्ये जे जे आहे ते आम्हाला मान्य आहे घटनेच्या बाहेर जाऊन कुठलाही न्याय आम्हाला कधी मिळाला नाही मिळू शकत नाही बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेच्या आधारे ज्या संस्था निर्माण झाल्या हायकोर्ट सुप्रीम कोर्ट निवडणूक आयोग ईडी वेलकम टॅक्स मान्यच नाही त्याला काय म्हणजे एका बाजूने संविधान बचावाचा नारा त्यांनी संविधानातल्या कुठल्याही सिस्टीम बांधायचे नाही अशी यांची परंपरा निर्णय झाला नाही तर भाजप गौतम आणि अजित पवार असं मेटकरी मी असं म्हटलं की महायुतीचं सरकार येईल महायुतीचा मुख्यमंत्री बने महायुतीचा मुख्यमंत्री कोण हे दिल्ली म्हणजे मान्य मोदीजी मान्य अमित शाह म्हणजे जगत प्रकाश नडला भरवतील आता इथं पण कोणाही एखाद्या चाहत्याला आपला नेता व्हावा असं वाटतच असतं ते त्यांनी व्यक्त करायचं असतं त्या व्यक्त करण्यात त्याला आनंदही होतो आणि त्याच्या नेतृत्वाच्या बुकमध्ये प्लसमध्ये नाही आता ते उद्या किती वेळ आहे हो चोवीस तास उद्या सव्वा अकराला आपला अंदाज काय माझा अंदाज माझा अंदाज महायुती एकशे साठ क्रॉस करेल हा माझा अंदाज महाविकास आघाडीचे काही नेते गुडघ्याला वाशिंग मानून बसले आहेत मुख्यमंत्री पदाचे बॅनर देखील त्यांनी लावले आहेत काय सगळ्यांना की माणसाला अमेरिकेचं मला पंतप्रधान व्हायचं आहे अमेरिकेचं राष्ट्रध्यक्ष व्हायचं आहे अशी आशा महत्वाकांक्षा आणि होईल अशी आशा ही कोणालाही तुम्हाला मागू शकते असे जे जे कोणी आहेत की ज्यांना वाटते की होईल होऊ त्या बरोबर चोवीस हजारांना क्लिअर होईल देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते मी वारंवार असं म्हटलं तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी ते सोपं नाही आहे वारंवार असं म्हटलं की महायुतीचा मुख्यमंत्री मी दिल्ली ठरवेल तो मुख्यमंत्री